लावला. आज आले दोन पाय दोन हाताने तुमच्या गावावरती. हे वर्षभरात माझा काही एखादा ऍक्सिडेंट होऊ शकत नव्हता का? झाला असतं की नाही? अपशकून म्हणजे काय असतं की तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट वाईट होणं. माझ्या आयुष्यात काहीच झाली नाही या तीन वर्ष. एकट्या आईचा आशीर्वाद एक काय आहे, इतक्या मोठ्या विधवा आईंचा आशीर्वाद मला मिळालाय, माझं काहीच वाईट होणार नाही याचा मला विश्वास आहे, कारण मला अंतकरणापासून ती आई आशीर्वाद देत असते. मग अशीच बळजबरी करत करत अठ्ठावीस गावांमध्ये फिरले. मनात प्रचंड भीती होती. असं ती आता तुमच्या समोर काय मला आज नाही या वर्षी नाही वाटत आहे भीती काही. म्हणजे गावात जाताना प्रचंड भीती मनामध्ये होती, पण मी इतक्या धाडसानं भाषण करायचे की मला भीतीच वाटत नाही. असं दाखवायची, मी नाटक करायचे. मला असं वाटतं एखादी आजी उठून येईन, पटकन कानाखाली ठेवून देईन, म्हणून काय चाळे लावले, तुझं लग्न अजून बाकी आहे, चालली विधवांची हळदी कुंकू करायला, समजतं का काही? पण तुम्हाला काळजावर हात ठेवून सांगते, त्या माय माऊल्यांनी मला पदरात घेतलं, माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवला, त्यांच्या काळजातले दोन दुःखाचे अश्रू या लेकीच्या ओंजळीत घातले आणि सांगितलं, जे कुणाला सुचलं नाही ते तुला सुचलं, आम्ही तुझ्यासारखं पुढे येऊन बोलू शकत नाही माहित नाही, पण आमचे आशीर्वाद कर. काय म्हटली आजी, तू कर, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. आणि मग माझी हिंमत वाढली. प्रत्येक गावात असाच आशीर्वाद मिळत होता. एक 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 करत अठ्ठावीस गावांमध्ये मागच्या वर्षी फिरले. या वर्षी तर चौदालाच चालू केलं. मग मागच्या वर्षी जरा उशीर झाला होता, तीन तीन चार चार गावं घ्यायची, एक एक वाजता घरी जायचे आणि तेवढ्या एक वाजता आई दीट काढायची. म्हणले काही काढू नको, लय आशीर्वाद आहे बायांचा. म्हणे नाही बाई, मग मायची माया. बारा वाजता उठून आज पण माझ्या आई रात्री बारा एकला मी घरी जाते, एक वाजता उठून माझी दिष्ट काढते, कारण आईचं काही जण ते किती समजवलं तरी समजतं कुठे. तिला वाटतं आपलं लेकरू एवढं दिवसभर फिरत असतं, तर त्याच्यामुळे आईची ती माया असते. मी बाहेर जरी गेले ना तर बायका दीट काढता माझी. म्हाताऱ्या म्हणतात ये बरं इकडे दोन मिनिटं, लय हिंटी बाई तू बाहेर. आता लोणी काय त्या दिवशी ना अर्धा घंटा आमचे फोटोग्राफर कटाळे म्हणे आज किती वेळ दीट काढते, का सर गावाची तुझ्याच नातीला झाली काय? पोरं म्हणे बस कर आजी. म्हणे नाही रे बापा, सगळ्यांची अर्धा घंटा पदर फिरवत होती. या प्रेमात काय आहे मी सांगू नाही शकत तुम्हाला. मी कोटी रुपये जरी कमवले असते ना, प्रेम नसतं मिळालं मला, इतकं प्रेम मला सगळ्यांकडून मिळतंय. तर तोच एक हेतू घेऊन पुढे आले. अशी या कार्यक्रमांची सुरुवात झाली. अनेकांनी आशीर्वाद दिले. रस्ता सोपा नक्कीच नव्हता. होता का सोपा? नव्हता. पण माझ्या कानाखाली कुठल्या आजीने काही मारले नाही बाबा. डोक्यावर हात फिरवला आणि मला धाडस दिलं. माझी हिंमत कधी वाढली सांगू का तुम्हाला? एक प्रसंग माझ्या आयुष्यात मागच्या वर्षी असा घडला आणि मी असं ठरवलं की आता जोपर्यंत विधवा पुसत नाही तोपर्यंत मी काही थांबायचे नाही. मागच्या वर्षी एक आजी मला भेटली. असा कार्यक्रम चालू होता, सगळा कार्यक्रम झाला, लांब कोपऱ्यात बसली होती. मी म्हणायचे आजी इकडे या, आजी म्हणायची नाही. मी म्हणायचे आजी इकडे या, आजी म्हणायची नाही. म्हटलं, काय झालं बाबा, आपण इतकं बोलतोय, म्हातारीला बोलू राहिलो, म्हातारी काही यायला तयार नाही. पहिलाच त्याच्या गावात पहिल्यांदा हळदी कुंकू, बरं हळदी कुंकूच पहिल्यांदा झालं आणि त्याच्यात विधवांचं. बुढी म्हणे मला माहीतच नाही हळदी कुंकू कशा असतात. लांब कोपऱ्यात सगळा कार्यक्रम होऊ दिला, माझं ऐकलं सगळं आणि मग सगळे म्हणे गर्दी तुझ्या मागचं जे मोळ चिटकलंय म्हणे तुला, त्याला जरा बाजून होऊ देते म्हणे. मग आली ती आजी आणि आजीने मला सांगितलं, की मलाही तुला हळदी कुंकू लावायचंय. पंच्याहत्तर ऐंशी वर्षाची आजी होती, बाकीच्यांचे डबल्यात हात बुडवा लागत होते. ती म्हणे मला लावायचंय ना, पण जरा गर्दी कमी होऊ देऊ म्हटली. म्हटलं बरं. मग म्हटलं लावा आता. म्हणजे मोठा प्रश्न आहे हळदी कुंकू लावायच्या आधी. म्हटलं काय बाबा मोठा प्रश्न हळदी कुंकू लावायला? म्हणजे कोणत्या बोटाने कुंकू लावू तुला? काय म्हटली आजी, तुला कोणत्या बोटाने कुंकू लावू? मी म्हटलं आजी किती दहा बोट आहे. काय म्हटलं बाई तुमचं देवाचं बोट आलं के आणि तुमचं बायाला लावायचं कुंकू बोट आलं के, आणि माणसाला याच बोटाने कुंकू लावले छप्पन साठ नियम आहेत म्हणे. मला काही माहित नाही. म्हटलं बोट किती? आजीने दोन्ही हात वर केले. म्हटलं जे बोट कुंकाच्या करंड्यात जाईल त्या बोटाने मला कुंकू लावा, माझ्या काळजापर्यंत पोहोचेल. आजीने मला करंगळीने कुंकू लावलं. विश्वास बसतोय? नाही बसणार. कसं बसन? तुम्हाला वाटत असेल एक बाई काही इतकी विसरली काय लगेच कुंकू कसं लावायचं नाही का, समाजात राहते कुठं राहते, करंगळीने कुंकू लावायला चालली चालली मोठी शाईनी असं म्हणत असाल तुम्ही. आलाच असेल मनात प्रश्न, पण तुम्ही मला बोलून नाही दाखवला. ती आई पंधराव्या वर्षी विधवा झाली होती. कितव्या? पंधराव्या. आज जिवंत आहे हा. पंधराव्या वर्षी ती माझी आई विधवा झाली. कशासाठी झाली म्हणजे ते, आणि आतापर्यंत विधवा कशासाठी राहिली? एका कुलदीपकासाठी. आता काही सगळे दादासारखे थोडे कुलदीपक असतात काय? असतात का? एका कुलदीपका कुलदीपकासाठी आजपर्यंत एकटी राहिली. आजी मला म्हटली, मी म्हटलं आजी आता तुम्ही तर सांगायला लागले बाई पंधरा वर्षाचे असताना विधवा झाले, आता तुम्हाला जसा प्रश्न पडला तसा मला पण प्रश्न पडला. म्हटलं लग्न कधी केलं तर? पंधरा वर्ष विधवा झाल्या म्हणजे. आजीने तिच्या भरलेल्या डोळ्यांनी मला सांगितलं, दोन वर्षाचा संसार झाला, एक मुलगा पदरात पडला, मालक देवाघरी निघून गेला. म्हटलं तुम्ही काय करताय? मी त्याची अमानत सांभाळत सांभाळत इथपर्यंत आले. म्हटलं म्हटलं आता मुलगा कुठे आहे? जीव लावतो की नाही म्हटलं तुम्हाला? आजी अजून रडायला लागली, माझ्या गळ्यात पडली. म्हणली तुला काय सांगू, ज्याच्यासाठी हा सगळा वनवा मी आयुष्यभर सहन करत राहिले तो पाखरासारखा उडून गेला. आज तो नोकरी करतो, त्याची बायको नोकरी करते, त्याचे लेकरं शिकतात, पण तो विदेशात गेला. कुठे गेला? विदेशात गेला. आमच्या लेकरांनी शिकलंच पाहिजे, पैसाही कमावला पाहिजे, पण आई वडिलांना विसरलं नाही पाहिजे. मला असं वाटलं की त्या लेकरासाठी ती आई आयुष्यभर एकटी राहिली, त्याचं कर्तव्य नव्हतं का? आपल्या भागात पैसा कमवता आला असता, आपल्या जवळच्या भागात कुठेतरी नोकरी करता आली असती, पण त्याने विदेश निवडला. हरकत नाही, वर्षातून एकदा तरी यावं माझ्या आईला भेटायला. पोरगा येत नाही. सून काय म्हणती? काही नाही जायचं. सुट्टीला आले की बापाच्या घरी, सुट्टीला आले की बापाच्या घरी, कारण खेड्यात बाईचं काही मन रमत नाही. आला तर उभ्या उभी येतो, दिवसभर भेटतो, संध्याकाळी निघून जातो. या लेकासाठी ती आई पंधराव्या वर्षापासून आज पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या होईपर्यंत एकटी जीवन जगली. सोपं आहे का? मग मी म्हटलं आजी आता लेकाचं ठीक होतं, पण खरं तुमच्या काळात तर दोन दोन तीन तीन लग्न होत होते म्हणलं काहून नाही केलं दुसरं? म्हणजे जशी की स्टेट मागं होती, मला वाटलं मी दुसरीकडे लग्न केलं तर माझ्या पोराचं काय होईल, भेटती नाही भेटत, आम्हाला काही शिक्षणाचा आता पत्ता नाही. आणि पुढचा केला आणि त्यानं माझ्या लेकराला नाही सांभाळलं तर माझ्या लेकरू लहान होतं म्हणे तेव्हा. त्या लेकराच्या पुढच्या भविष्यासाठी ती एकटी राहिली आणि आज तिचं भविष्य किती अंधारात आहे. हाय का तिला भाकर तुकडं आता जोपर्यंत हातपाय चालतात कमवून म्हणजे खाईल ती, तिच्या वावरातलं काही बटाईन देते म्हणे, वावर दोन पैसे येतात जगते. ज्या दिवशी तिचे हातपाय थकतील त्या दिवशी तिच्या काळजाला अजून किती वेदना होतील. अजून चालतात भाकर थापून खाऊ शकते, पण ज्या वेळेला हातपाय टेकतील तेव्हा तिची जबाबदारी कोण घेणार आहे? येणार आहे का कोणी पुढे? तर म्हणून गावागावात वहिन्यांना पण सांगते, माझ्या भावावर माझं खूप प्रेम आहे, पण अनावधानाने एखादी अघटित घटना घडली तर दैवाला दोष देऊ नका, दुसरं लग्न केलं पाहिजे. कारण सावित्रीबाईंनी विधवांचे पुनर्विवाह लावले आणि आज सहज होतात.